नमस्कार हा रिचा ताळगावकर सरपंच विलेज पंचायत दिसतो आज आम्ही हंगा इंस्पेक्शन कर गेले सर ग्लॅन टिकलो बरोबर आमचे जे अंडरग्राउंड केबलिंग जे झाले असा ते केबलिंग केले पण वैले जे सरफेसिंग आशिले ते जाशिले आणि आता सातेरी मामाया पालेेकडे देवीची जात्रा सात तारखे सो हा सरक रिक्वेस्ट केली की ते आमचे काम बेगीन जाऊचे किती कारण पालखी सगळ्यात भोवता आहा आणि रोड समको वर्स्ट कंडिशन असा so सो सर माझी रिक्वेस्ट आयकली आणि आज इमिडियेटली आम्ही सगळे इंस्पेक्ट करून घेतले आणि काम इमिडिएटली स्टार्ट करतले असे अशुरन्स दिले आणि सर फॉलोअप घेता आणि हा सरकार थँक्यू म्हणता त्यांच्यान ते इनिशियेटीव घेतले आणि काम स्टार्ट करपाक कर कम्युनिकेट uh, करून काम स्टार्ट काम का स्टार्ट करून दिल्लें असा सो सर थँक्यू वेरी मच एंड फुडं हा फॉलोअप घेतलें सरा वांगडा सर कॉर्डिनेशना वांगडा हे काम कंप्लीट करून घेतले सो थँक्यू फॉर युअर एफर्ट्स सर थँक्यू सो कितें झाले की आता जे हें केल्लें काम ते फॉलोअप सारखे जाऊ ना ज्या मनशान तें घेतल्या हातीन त्या मनशाक डायरेक्शन नाशिल्लें हाव टू प्रोसीड वीथ दीस वर्क कामचं क्रेडिट घेतलं म्हणून हॅज टू हॅपन प्रॉपरली हे काम केलं अंडरग्राउंड केबलिंग केलं सोलिंग केलं इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटानं आमचे काम फक्त पर्यंत असं म्हणून सांगले आय वॉज कॉन्स्टंटली फॉलोईंग अप दीस वर्क वीथ डब्ल्यू डी इलेक्ट्रिसिटी एव्हरी डिपार्टमेंट आणि एक टाईम असं आयो की आय वॉज हेल्पलेस इलेक्ट्रिसिटी म्हणताले आमचे काम झाले बट पी डब्ल्यू डी म्हले की आपल्याक अजून कॉन्ट्रेक्ट मिळून सो आय वॉज कॉन्स्टंटली आफ्टर दीस सम हाव स हेल्प मी विथ दीस लाट टाईम ज्युरिंग मान्सून्स बिफोर मान्सून आय गेट हाफ ऑफ द पार्ट वीथ जेट पॅचर बट दॅन जेट पॅचर वॉज ऑल्सो दे डिड नॉट अलाव फर्दर वर्क टू बी डन वीथ जेट पॅचर सो त्या लागून काम हेल्डप उरले आणि आता दॅन दे स्टॉप जेट पॅचींग डेट इज वय अगेन वेन सर अँड सर टूक ही हेल्प अँड आणि परत आता सरान इनिशिएटिव घेऊन बाकीकडे स्टार्ट आशिल्ले काम पण आता परत हांगा स्टार्ट हेल्प सरांनी हेल्प केली हेल असा के आणि अशे करून आम्ही हे काम परत हांगा स्टार्ट केले असा जात्रेक लावून बट या कामचा फॉलोअप सारखो जवनाजन जे आशिले पण त्यांवरप बाबा काम कंप्लिशन कसे जे हे विजन हांगा सगळे मेस जे आहेकान आम्ही इतली सफर ज्ञाले पलयेचे लोक ॲक्सिडंट म्हणू नका कोणाचे हात मोडले कोणाचे पय मोडले आणि लोकां भरपूर त्रास जे असा हा स्वतः इतले त्रास ज्ले आय डोंट नो से रस्त्यांच्या सडडच्या घरांना दुल्लाचं इतकं त्रास ज्ल् असा पिपल हॅव सफर्ड अलॉट पीपल हॅव सफर्ड ओला ओलदो दे काम जातले लोकांक हेल्पफुल जातले बट राइट नॉव पीपल आर सफरिंग दॅट वॉज द वर्स्ट पार्ट ऑफ दिस अंडरग्राउंड केबलिंग थिंग आई नो फ्यूचर थिंग वील बी बेटर बट पीपल शूड नॉट सफर नाव द शुड बी अ प्रॉपर प्लॅनिंग टू दिस एंड दॅट वॉज द फेलियर दॅट वॉज अ फेलियर एंड नॉव सो हॅज अश्युअर अज वी वील बी वर्किंग टुगेदर इन कॉर्डिनेशन एंड वी विल बी डूइंग दिस वर्क सो आई आई रिक्वेस्ट पीपल टू हेल्प वय आर डूइंग दिस वर्क पंचानंद सगळे मेंबर हा ऍक्च्युली आता सरपंच उललेले असा विजन व प्रॉब्लम हाच न फुल कॉन्स्टिट्युंसी इज अ टोटल टोटल मेस अँड डिझास्टर आणि त्या सांगा परमंट लॉड ऑफ पीपल फॉलोन द फेसिस फ्रॅक्चर्स लॉड ऑफ थिंग हॅपन सो दे नो प्रॉप ऑफ कॅलक्युलेटीव एक काम एकदा ऑलरेडी त्यांच्यानी हे केलं म्हणता ते केपिंग काम करून दोन ते फुडले स्टिमेंट वर टू डिफरंट डिपार्टमेंट इनवॉल्व त्याच्या एंड सॅमेलटीन एंड हा कोणाच तरी लक्ष घालू नसला हर निग्लेक्ट केले असा आणि खूप तास झाले असा आय ऑल द मेंबर्स ते अप्रोच झाले खूब लोकांनी कॉल केला ऑल अप्रोच मॅन आय टूक दन ऑल टू ऑनरबल सी एम डॉक्टर प्रमोद सावंत ही इज ऑल्सो होल्डिंग द पी डब्ल्यू पोर्टफोलिओ अँड डेट टाईम ही गेव अ इन्शुरंस दॅट आय बी दन अँड नॉ ही एज ऑलरेडी गिवन द इन्शुरंस अँड द एस्टीमेट्स ऑलरेडी बीन दन ऑलमोस्ट अबाउट आय थिंक एस्टीमेट्स टेन क्रो ऑलमोस्ट इथ सिक्सी टू किलोमीटर्स ऑल ओवर अँड फोर पांचे ऑल द मेंबर कम अँड हायव टेकन टू ऑलमोस्ट सेव अँड नव्ह स्टार्टी जाता ऑन सात जात्रा सो त्यांची रिक्वेस्ट असली लोकांची रिक्वेस्ट असली सोमदे पीक खूप त्रास जाते पालखी भोवतली त्या खात्री एट द मोमेंट And uh, similarly, we will take the work further and make sure the full consultancy is done. And I would like to thank the Honourable uh, Chief Minister, Dr. Pramod Saman, for all his his assurance given to us, which is fulfilled. And, and uh, whatever things are there, we will get it completed in the near future.